नमस्कार. आता अश्विन हा प्रियाला घरी घेऊन येतो. अश्विन म्हणतो, प्रिया तू इथे थांबा, मी आलोच लगेच फ्रेश होऊन. आणि अश्विन त्याच्या रूममध्ये जातो. प्रिया भामटी प्रिया लगेच सायली ही किचनमध्ये असते आणि तिच्याजवळ जाते आणि म्हणते, अगं मला कॉफी पाहिजे आहे, इथेच देतेस की वरती रूममध्ये घेऊन येऊ? तेव्हा सायली तिच्याकडे रागाने बघते. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हां बरोबर, तू कशी गं रूममध्ये मला आणून देणार? कल्पना मामीने तर तुला तिच्या रूममध्ये येण्याची परमिशनच दिली नाही आहे. तुझी कॉफी झाली की मला हाक मार, तोपर्यंत मी कल्पना मामीची जरा गप्पा मारून येते, नाहीतर वरती घेऊनच ये, दरवाजातून बाहेर हाक मार, मी घेईन. सायलीला खूप राग येत असतो. सायली काहीच न बोलता कॉफी बनवत असते. तर इकडे अश्विन फ्रेश होऊन कल्पनाच्या रूममध्ये येतो आणि कल्पनाला सांगतो, मम्मा हे बघ, मला तन्वीशी लग्न करायचं आहे. ते ऐकून कल्पनाच्या पायाखालची जमीन सरकते. आता तोपर्यंत प्रियासुद्धा तिथे कल्पनाच्या रूममध्ये येते. आता कल्पनासमोर प्रिया आणि अश्विन दोघंसुद्धा असतात. तेव्हा कल्पना म्हणते, अश्विन अरे तू काय बोलतोयस, तुझं तरी तुला कळतंय का? अरे या तन्वीचं लग्न तुझ्या भावाशी, मोठ्या भावाशी ठरलं होतं, ती तुझी वहिनी होणार होती, तर आता तू तिच्याशी लग्न करतोयस, वहिनीवरून तुझी बायको, मला हे मुळात पटतच नाही. तोपर्यंत सायली कॉफी घेऊन तिथे आलेली असते. बाहेर सगळं उभं राहून सायली ऐकत असते. कल्पना म्हणते, अश्विन आपण दुसऱ्या एका चांगल्या मुलाशी तन्वीचं लग्न लावून देऊया, पण तो दुसरा चांगला मुलगा तू असशील असं कधी मला वाटलंच नव्हतं. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा, अगं मम्मा तुला तन्वीचा त्रास दिसत नाहीये का? अगं तू असं कसं म्हणू शकतेस? अगं दादाने पहिल्यांदा लग्न ठरलं तन्वीशी तेव्हा तिला धोका दिला, दुसऱ्यांदा धोका दिला, मग अशा मुलीने काय करावं? तू तुला माहीत आहे का मम्मा, अगं काल काही मुलांनी रस्त्यामध्ये तन्वीची छेड काढली. अगं मी वेळेवर पोचलो नसतं तर काय झालं असतं याचा विचार कर. अगं आता तन्वीशी कोण लग्न करणार, दोनदा तिचं लग्न मोडलं आहे, मग अशा मुलीशी कोण लग्न करणार आहे तूच सांग. तेव्हा कल्पना म्हणते, ते काही असू दे, तू तन्वीशी लग्न करायचं नाही म्हणजे नाही. अगं तन्वी तुला लाज नाही वाटत का? अगं तू या घरची सून होणार होतीस, पण अर्जुनची बायको म्हणून तू मला चालली असतीस, पण अश्विनची बायको म्हणून मी तुला कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. ते ऐकून तन्वीला सुद्धा धक्का बसतो. अश्विन जरा आता स्वतःच्याच आईवर आवाज चढवतो, पण का का मम्मा तू असं बोलतेस? अगं तू तन्वीचा विचार कर ना, तिला होणारा त्रास बघ ना. आता मात्र स्वतःच्या आईवर आवाज चढवल्यामुळे कल्पनाला राग येतो. कल्पना अश्विनच्या सटासट थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आवाज चढवून माझ्याशी बोलण्याची, ते सुद्धा तन्वीसाठी? अरे नाही, मीच काय पूर्ण आजी आणि हे सुद्धा तुमच्या या लग्नाला परमिशन देणार नाहीत. हे सगळं सायली उभी राहून ऐकत असते आणि तिला मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते, भामट्या प्रियाने असा प्लॅन केला का?
आत्ताच्या आत्ता यांना सांगितलं पाहिजे. आणि सायली लगेच कॉफी घेऊन रूममध्ये येते आणि अर्जुनला सांगते, अहो त्या प्रियाने किती घाणेरडा डाव खेळला आहे माहीत आहे का तुम्हाला? अर्जुन म्हणतो, काय झालं? तेव्हा सायली म्हणते, अहो तिने आता अश्विन भाऊजींशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि अश्विन भाऊजींनी सुद्धा तिला होकार दिला आहे. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय, हा अश्विन मूर्ख आहे का? तो तन्वीशी लग्न करणार नाही, मी असं होऊच देणार नाही. तन्वी या घरात मी कधीच येऊ देणार नाही. तर आता अर्जुन आणि सायली अश्विन आणि प्रियाचं लग्न मोडतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.